हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत. तर एकदम छान असं होतं आणि काहीतरी वेगळ्या पद्धतीत बनवलेलं आहे आणि खूपच भारी लागतं. तर नक्कीच एकदा तुम्ही करून बघा. तर लगेच बनवायला घेऊया. तर सगळ्यात आधी एक वांगं घेतलेलं आहे, त्याला आपण भाजून घेणार आहोत. वांग्याला स्वच्छ धुवून घेतले. थोडंसं वांग्याला होल करून घेतलेले सुरीनं, म्हणजे आतमध्येपर्यंत ते चांगलं भाजून निघेल. आता थंड झाल्याच्यानंतर त्याच्यावरची साल काढून घ्यायची आपल्याला. लगेच भाजल्या जातं वांग दोन ते तीन मिनिटामध्ये एकदम छान भाजून गाळ होतं ते. तर बघू शकताय वरची साल काढून घेतली, पण आता आतमध्ये पण व्यवस्थित आहे का बघून घ्यायचं आहे आपल्याला. बऱ्याच वेळेस खराब निघतं, तर व्यवस्थित बघून घेतले मी. आणि शेंगदाणे भाजून घेतलेत आणि त्याचा जाडसर असा कूट केला आणि एक चमच तीळ घेतलेत भाजून आणि लाल तिखट घेतले आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि एक बारीक कांदा कापून घ्यायचा आहे. छोटासा एक कांदा घेतला आहे आणि काही कोथिंबीर. तर आता याला व्यवस्थित हाताने एकदम छान असं मॅच करून मिक्स करून घ्यायचं, थोडंसं दाबून दाबून. तर एकदम छान असं लागतं हे भरीत. याला आता फोडणी वगैरे काहीच नाही द्यायची. बऱ्याच वेळेस आपण फोडणी देतो किंवा थोडंसं तडका मारतो, तर याला बिलकुल काहीच नाही करायचं आहे, तव्यावर वगैरे नाही टाकायचं आहे. तर अशाच प्रकारे ठेवायचं आहे. आणि याच्यासोबत खाण्यासाठी गरमागरम भाकर पाहिजे. मग ज्वारीची भाकर असू दे किंवा मग बाजरीची असू द्या, कशाचीही भाकर पाहिजे. तर पीठ घेतले, पिठाला छान मळून मळून घेतले. पिठाला मळून मळून घेतलं की भाकर एकदम छान होती, भाकर तुटत नाही, परफेक्ट होते. आता त्याचा उंडा बनवून घेतला आहे. आता आपण त्याला थापटून घेऊया. थापटण्यासाठी त्याला थोडंसं खाली पीठ टाकायचं आहे आणि सुरुवातीला एकाच हातानं हळूहळू हळू प्रेस करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या हाताचा सपोर्ट लावायचा आहे. तर असंच करत बघा झाली आहे. आता दुसऱ्या हातानं पण थोडंसं दोन्ही हात लावून त्याला थापटून घ्यायचं आहे. तर भाकर आपली झाली आहे बघा. तवा चांगला गरम झाला की त्यावर हळू सोडून घ्यायची आणि पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण कवर करायची आहे भाकर. पाणी लावून एक मिनटं किंवा अर्धा मिनटं तरी ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे वरचं पाणी थोडंसं सुकतं आणि मग त्याला टर्न मारून घ्यायचा, म्हणजे भाकर एकदम व्यवस्थित होते, टम्म फुगून रेडी होते, परफेक्ट होते. आणि दुसऱ्या साईडनं पण चांगली शेकून घ्यायची बघा. आणि मग टर्न केलं की त्याला फुल गॅस करून तव्यावरच एकदम मस्त गोल अशी फुगते. तर आपली भाकर पण छान झालेली आहे आणि भरीत तर झालेलंच आहे. तर आता आपण भाकरीवर भरीत घेऊया.
आणि थोडंसं त्याच्यावर आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलानं खूप छान चव येत चव येते किंवा मग थोडंसं तूप टाका आणि वरतून कोथिंबीर घेतली आहे मी. तर एकदम भन्नाट असं बनलेलं आहे, खायला एकदम छान लागतं. भाजीला काही नसेल तर नक्कीच असं भरीत करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा.